नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणी शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, मी खास शेतकऱ्यांसाठी व जमीन मोजणी कशी केली जाते आणि मित्रांनो सरकारी कागदपत्रे आणि सरकारचे नवीन नवीन GR येत असतात त्याबद्दल मी व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजेच केंद्र सरकारने एक नवीन नियम आणलेला आहे, नवीन GR आणलेला आहे. लवकरच त्याच्यावर अंमलबजावणी होणार आहे, ते म्हणजेच जमिनी खरेदी विक्रीसाठी नियमात बदल. तर मित्रांनो, काय बदल होणार आहे ते आपण बघूया. जमिनी खरेदी विक्रीसाठी नियमात बदल, नवीन नियम लागू, लवकरच नवीन नियम लागू होणार आहे मित्रांनो. Land property rule. तर मित्रांनो, Land property rule येणार आहे. भारतामध्ये जमीन आणि मालमत्ता खरेदी विक्रीच्या क्षेत्रात एक ऐतिहासिक बदल होण्याच्या तयारीत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, केंद्र सरकारने जमीन नोंदणीसाठी 117 वर्षापासून चालू असलेला जुना कायदा बदलून एक नवीन आधुनिक कायदा आणण्याचा निर्णय घेतला आहे. या नवीन बदलामुळे मित्रांनो, नागरिकांना जमीन खरेदी विक्रीच्या प्रक्रियेत अधिक सुविधा, पारदर्शकता आणि सुरक्षा मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणता जुना कायदा बदलणार आहे? सध्या भारतामध्ये जमीन नोंदणीसाठी वापरला जाणारा कायदा हा 1908 मध्ये तयार करण्यात आला होता. रजिस्ट्रेशन ॲक्ट 1908 हा कायदा तब्बल 117 वर्षापासून वापरला जात आहे. या कायद्यामध्ये आधुनिक काळाच्या गरजांशी जुळवून घेण्यासाठी अनेक समस्या होत्या. त्यामुळे ग्रामीण विकास मंत्रालयाच्या भूमी संसाधन विभागाने नवीन रजिस्ट्रेशन बिल 2025 तयार केले आहे. तर मित्रांनो, नवीन रजिस्ट्रेशन बिल 2025चे वैशिष्ट्ये काय आहे? तर नवीन कायद्यानुसार जमीन आणि मालमत्ता नोंदणीची संपूर्ण प्रक्रिया ही डिजिटल म्हणजे ऑनलाईन होणार आहे. या बदलांचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? त्याचे वैशिष्ट्य हे आहे, पूर्णपणे डिजिटल प्रक्रिया होणार आहे. भविष्यात जमीन नोंदणीची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. नागरिकांना कोणत्याही सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही. घरबसल्या सर्व कागदपत्रे अपलोड करून, फी भरून आणि नोंदणी पूर्ण करता येणार आपल्याला मित्रांनो. त्यासाठी आधार कार्ड आपल्याला जोडावे लागणार. तर मित्रांनो, नवीन नियमानुसार सर्व मालमत्ता व्यवहारामध्ये आधार कार्ड जोडणे आवश्यक होणार आहे. खरेदीदार आणि विक्रेदार दोघांनी त्यांचे आधार कार्ड नंबर देणे आवश्यक असल्यामुळे फसवणूक कमी होणार आहे. तर मित्रांनो, यासोबतच आपले खरेदी विक्री करतावेळी व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे. संपूर्ण खरेदी विक्री प्रक्रिया व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केली जाणार आहे.
हे व्हिडिओ भविष्यात कोणताही वाद निर्माण झाल्यास पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो. तर मित्रांनो, कोणती कागदपत्रे ऑनलाईन नोंदवता येणार, म्हणजे कोणकोणती कागदपत्रे असणार आहेत? तर नवीन कायद्यानुसार पहिला म्हणजे विक्री करार म्हणजे सेल ॲग्रीमेंट, दुसरा म्हणजे विक्री प्रमाणपत्र, तिसरा म्हणजे गहाण कागदपत्रे, चौथा म्हणजे जमीन शीर्षक कागदपत्रे. नवीन कायद्याचे फायदे काय काय असणार आहेत मित्रांनो? तर वेळेची बचत. त्याच्यामुळे काय होणार आहे, नागरिकांना आता सरकारी कार्यालयामध्ये उभारण्याची, रांगामध्ये उभारण्याची काय गरज भासणार नाही. घर बसल्या आपण सर्व काम पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे मोठी वेळेची बचत आपली होणार आहे. ह्यात पारदर्शकता काय आहे? डिजिटल प्रक्रियेमुळे संपूर्ण व्यवहार पारदर्शक होणार आहे. कोणत्याही टप्प्यावर काय प्रक्रिया चालू आहे हे नागरिकांना काय आपण घर बसल्या ऑनलाईन आपण बघू शकतो. फसवणूक प्रतिबंध याच्यावर काय आणणार आहे सरकार? तर मित्रांनो, आधार कार्ड जोडणी, व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि डिजिटल सिग्नेचरमुळे फसवणूक आणि बनावट कागदपत्रांची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आणि मित्रांनो, भ्रष्टाचार निर्मूलनासाठी काय आहे? तर सर्व पेमेंट ऑनलाईन होणार असल्याने रोख पैशांचा व्यवहार बंद होणार आहे. यामुळे भ्रष्टाचारवर मोठा अंकुश बसणार आहे. नवीन प्रक्रिया कशी काम करणार हे आपण समजून घेऊया. ऑनलाईन अर्ज कसा करायचा? नागरिकांना सरकारी वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागेल. सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून ते अपलोड करावे लागणार आहे. याची फी पेमेंट कशी असणार आहे? फी प्रोसेस, तर नोंदणी फी, स्टॅम्प ड्युटी आणि इतर सर्व पेमेंट ऑनलाईन करावे लागणार आहे. म्हणजेच UPI, net banking, debit card, कार्डद्वारे payment करता येणार आहे. आणि मित्रांनो, ह्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे? डिजिटल सर्टिफिकेट मिळणार आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नागरिकांना डिजिटल सर्टिफिकेट मिळणार आहे. हे सर्टिफिकेट पूर्णपणे सुरक्षित आणि ऑनलाईन तपासता योजनेयोग्य असणार आहे. देशभरात एक समान नियम असणार आहे मित्रांनो. ही एक चांगली न्यूज आपल्यासाठी आहे. नवीन कायदा संपूर्ण देशात एकसारखा लागू होणार आहे. सध्या काही राज्यामध्ये डिजिटल नोंदणी सुरू आहे आणि नवीन कायद्यानुसार हे देशभरात एक समान होणार आहे. यामुळे एका राज्यात दुसऱ्या राज्यात मालमत्ता आपण खरेदी सोपे होणार आहे की महाराष्ट्रामध्ये माणूस तेलंगणा, कर्नाटकमध्ये खरेदी आपण करू शकतो मित्रांनो. ह्यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहेत? तर मित्रांनो, आधार कार्ड, पॅन कार्ड, मालमत्तेची कागदपत्रे, तर मित्रांनो आणि महसूल नोंदणी, नगरपालिका कर पावता, हे सगळ्या पावत्या आणि वाद निराकरण प्रक्रिया. ह्यात काय आहे? वाद होऊ नये म्हणून त्यासाठी प्रक्रिया काय आहे? नवीन कायद्यामध्ये मालमत्ता संबंधी वादांचे त्वरित निराकरण करण्याची विशेष तरतूद केली आहे. जलद न्यायालय आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म स्थापन करून वाद त्वरित सोडवले जाणार आहेत.
त्याचे आपण समजा आपल्याला त्याच्यावर काही ऑब्जेक्शन असेल, अपील करायचे असेल तर प्रक्रिया काय आहे? जर कोणत्याही नागरिकाला नोंदणी प्रक्रियेमध्ये.